आता ते जे आता ते तुम्ही सांगितलं हां ते म्हणजे येऊन गेले एक भाविक किंवा असं दर्शनार्थी म्हणून आणि भाविक म्हणून आणि गेले ते.
भाविक
abasaheb, तृप्ती देसाई यांनी काल आपल्या आश्रमासंदर्भात गंभीर गंभीर आरोप केलेले आहेत. walmik karad आणि चाटे, विष्णू चाटे जे आहेत ते या ठिकाणी वास्तव्यास होते, ते इथे आले होते, त्यांना तुम्ही VIP treatment देऊन इथे थांबवलं 2 दिवस, अशा पद्धतीचे आरोप आहेत. काय नेमकं याच्यावरचं स्पष्टीकरण?
याच्यातमध्ये सर्वात महत्त्वाचं की याच्यामध्ये जो काही कालावधी जो त्यांनी सांगितला आहे तो त्या कालावधी दत्त जयंती सप्ताह आमचा होता आणि या कालावधीमध्ये लाखो भाविक इथं येऊन जात राहतात, अनेक जण येतात. आता कोण येतो काय येतो त्याचं असं कुठे आपली त्याचं हे करत नाही. आलेल्या सगळ्या लोकांना येतात, दर्शन घेतात, जातात. आणि या संदर्भात आपले जे चौकशीची यंत्रणा आहे ती सुद्धा येऊन गेली आणि आम्ही त्यांना त्या संदर्भात CCTV footage पण दिले. त्याच्यात ते कदाचित त्यांना ते येताना आले गेले असं पण कुठलंही मुक्काम व्यवस्था आणि VIP treatment याचा काही तसा कुठेही याचा संबंध नाही किंवा तसं कुठलंही झालेले नाही.
म्हणजे ते येऊन गेलेले आहेत.
हां, येऊन गेले असतील. आता लाखो लोक येऊन जातात, येऊन गेले असतील ते.
तपास अधिकारी तुम्ही म्हणता आलेले होते.
नाही, पण याबाबत CIDचे काही लोक आली होती का? त्यांनी तुमच्याशी काही चर्चा?
हो, येऊन गेले ना. त्यांना कदाचित काही आता मोबाईल किंवा याच्यावरून त्यांनी ट्रेस लावला असेल कुठेतरी सिग्नलवरून, तर ते आले इथं असतील. तर त्यांना आम्ही जेव्हा तपास यंत्रणा आली आम्ही त्यांना डायरेक्टली आमचं जे CCTVचं आहे त्यांना तिथं फुटेज उपलब्ध करून दिले. आम्ही त्यांना नंतर विचारलं पण याच्यात काय, ते म्हणजे तसं काही याच्यात नाही आले, फक्त येऊन गेले एवढे ते बोलले. पण त्याच्यात काही असं कोणी ते जे आता तुम्ही ज्यांचं नाव दुसऱ्यांचं नाव घेतले ते कोण नाही नाही विष्णू चाटे असे ते कोणी हे नव्हते त्यांच्याबरोबर असे कोणी.
walmik karad, विष्णू चाटे. हां,
बरं, या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही सांगताय की ते अधिकारी येऊन गेले 15 आणि 16 तारखेला ते ह्या आश्रमात होते असं म्हणतात. तुम्ही जे CCTV दिले ते कुठल्या तारखेचे होते?
ते बहुतेक 16 तारखेचे होते आणि त्याच्यात फक्त ते आले आणि गेले असं त्याच्यात हे झालेले.
ओके ओके.
पण ते असं काही त्यांची कोणाची आमची भेट किंवा असं त्याच्यात काही विषय किंवा नाही तसं घडलेलं पण नाही.
कोण येऊन गेले म्हणताय तुम्ही?
पण
आता ते जे आता ते तुम्ही सांगितलं हां ते म्हणजे येऊन गेले एक भाविक किंवा असं दर्शनार्थी म्हणून आणि भाविक म्हणून आणि गेले ते.
भाविक ओके.
नाही, त्यांनी असं म्हटलंय की 15 आणि 16 डिसेंबर म्हणजे मुक्काम वगैरे त्यांनी इथे
आता
नाही नाही, मुक्कामाचं तसं कुठलंच हे नाही, तसं कुठलंच नाही.
केलेला होता, तसं काही
आपल्याकडं तशी काही दरबारात मुक्कामाची व्यवस्था नाही. दरबार इथं आमच्याकडं इथं कंटिन्यू 24 तास इथं वेगवेगळ्या उपक्रम सेवा आमच्या चालू असतात. याच्यामध्ये पण वेगवेगळ्या विशेष सेवा चालतात, पण त्याच्यात मुक्काम किंवा असं हे खरोखर इथं कुठे घडलेलं नाही आणि त्याचं आम्ही ते डिटेल्स सगळं त्यांना दिलेले.
जे अधिकारी आले होते ते कुठल्या तारखेला तुमच्याकडे येऊन गेले आणि ते कुठल्या विभागाचे होते काही?
आता हे खरोखर ते निश्चित सांगता येणार नाही वेळ, पण मागच्या एक 8-15 दिवसापूर्वी ते येऊन गेले आणि त्यांना आम्ही नाशिक विभागाचे होते ते, चौकशी विभागाचे, त्यांचं एवढे हे नाही, ते फक्त आले, ते म्हणे असं असं इथं काही येऊन गेले आले होते का, म्हटलं आम्हाला माहिती नाही, तुम्ही CCTV footage check करा.
कुठले कुठले होते?
त्यांनी चेक केलं आणि
कुठ?
मध्ये नेमके हेच कसे दिसले, म्हणजे किती वेळ अधिकारी इथे होते, कारण तुम्ही म्हणताय की सप्ताह चालू होता.
हो.
त्यांचा आरोप आहे की 15 आणि 16 असे 2 दिवस ते तुमच्याकडे होते. मग एवढं पूर्ण सीसीटीव्ही बघितलं, स्पेसिफिक हेच कसं काम आहे?
नाही नाही नाही, ते त्यांनी सगळं चेक केलं, त्यांच्या पद्धतीने केलं असेल.
किती तास तपास केला
त्यांना जो जेवढा जेवढा त्यांनी सांगितला, त्यांनी तो त्यांचीच एक टेक्निकल टीम होती, त्यांनी तो डेटा का घेतला आणि त्याच्यात बघितलं तर भाविकांप्रमाणे ते आले आणि गेले.
त्यांनी? तो सीडीआर तो जो आहे VCR तो ताब्यात घेतलाय का?
हा DV हा हा तो हो, त्यांनी तो ताब्यात घेतला सगळा डेटा.
हां हां.
abasaheb, walmik karad मोठी हस्ती आहे, धनंजय मुंडे यांच्या अत्यंत जवळचे मानले जातात, राजकीय कनेक्शन आहे.
हो हो हो, बरं,
तुमच्याकडे एवढा एखादा व्यक्ती येत असताना त्याच्यासोबत ते येणार आहेत अशा पद्धतीचा काही कोणाचा फोन, कोणाचा संपर्क असा काही झाला का?
हां, नाही नाही, तसं काही नाही, असं काही नाही. आमच्याकडं बऱ्याच वेळा खूप मोठ्या मोठ्या हस्ती येतात वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवर, राजकीय, शास्त्रिक, सामाजिक, आध्यात्मिक, आणि बरेच जण त्यांचं त्यांचं ते येतात, त्यांचं त्यांचं बरेच जण त्यांचं ते काय असेल चप्पल बूट काढून त्यांचं त्यांचं येऊन दर्शन करून जातात. त्याची त्याची श्रद्धा आहे.
तुम्ही सीसीटीव्ही बघितले का? जे त्यांनी ताब्यात घेतले ते सीसीटीव्ही तुम्ही स्वतः बघितले का?
नाही नाही, आम्ही ते खरोखर नाही बघितलं. नाही.
त्यांनी तुम्हाला सांगितलं का हे दिसतं इथे?
हा, त्यांनी ते सांगितलं की त्यांना विचारलं, म्हटलं तुम्हाला ते त्यांनी ज्यावेळेस मी स्वतः होतो त्यावेळेस, आणि त्यांनी सांगितलं असं असं पाहिजे, त्यांना आम्ही ते डायरेक्ट DVR दिला, त्यांनी सगळं चेक केलं आणि विषय तसं काही मुक्कामाचा विषय खरोखर तसा अजिबात हे नाही.
जबाब
सीसीटीव्ही मध्ये किती वेळ दिसत आहेत? म्हणजे किती आले, ते कोणाला भेटले वगैरे, काय झालं असं काय?
आता ते तुम्ही त्या अधिकाऱ्यांशी, त्यांच्याकडे सगळे डिटेल्स आहे, तुम्ही त्यांच्याशी विचारून घ्या.
काय नाव होतं? काय नाव होतं?
ते तुम्हाला देतो आम्ही.
जबाब घेतलाय त्यांनी तुमचा काय?
हो, त्याचं तोंडी विचारलं आम्हाला की असं असं काय काय, आम्ही त्यांना ते दिलं सगळं.
बरं, खरं तर walmik karad एक मोठे व्यक्ती आहे.
साहेब.
ते इथं आल्यानंतर अण्णासाहेबांचं भेट किंवा चर्चा किंवा त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रयत्न केला होता.
नाही नाही, तसं काही त्यांनी कुठल्याही आमच्याकडे त्यांच्याकडून एकदा आम्हाला असं कुठलाही निरोप नव्हता आला किंवा कोणाकडून असं तसं हे नाही आलेलं. त्यांचे ते आले आणि दर्शन करून गेले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.